नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहूयात भारतातल्या घडामोडी. कमेंटमध्ये आपण लिहायचं आहे की कुणाकुणाला सदरील प्रकल्पाबद्दल अपडेट होती. आणि आत्ता जे एक्सप्रेसवेज होत आहेत, बनत आहेत, बनवणार आहेत, तर आपल्याजवळ पास कुठं अशी झालेली आहे नवनगरं किंवा होणार आहेत किंवा व्हायची संभावना असू शकते. तुम्ही म्हणताल की पोटात बडबड होण्यासारखं का तुम्ही सारखं माहिती देता, का स्वप्न दाखवता? तर स्वप्न नाही आहे, सत्य दाखवतोय तुम्हाला. आज तर समजा फक्त ताटात काय म्हणते त्याला, सुरुवातीला गोड वाढतेत. गोड म्हणजे काय, ज्यांना माहिती ते ओळखून घेतील.
गावाकडच्या हिशोबाने सगळं अडदाण आहे, तुम्ही अंदाज पण नाही बांधू शकत. आज तुम्हाला वाटेल की तुमच्या आजूबाजूला देखील असंच आहे आणि इथं होणं काही देखील होणं शक्य नाही आहे. तर तुमच्यातल्या त्या नकारात्मकतेला बघूयात, अशा काही सकारात्मक बातम्यांनी पाझर फुटतो का? मी बी कच्चा खिलाडी नाही आहे. तुम्ही किती नकारात्मकता आणा, तुम्हाला पुरून उरल एवढ्या सकारात्मकता माझ्याकडं आहेत. तुम्ही म्हणताल काय कॉम्पिटिशन आहे का आपलं? कॉम्पिटिशन स्पर्धेचा विषय नाही आहे, फक्त बघून घ्या आणि जे काय आहे त्याच्यामध्ये किती एकर आहे काय आहे ह्याच्याबद्दल नेहमी मी प्रत्येक व्हिडिओमध्ये कधीतरी बोललेलो आहे. त्यासाठी मात्र तुम्हाला चॅनलच्या व्हिडिओज लिस्टमध्ये जाऊन तुम्हाला अभ्यास करावा लागेल आणि पाहावं लागेल की कधी उल्लेख झालेला आहे का, आणि तिथं तुम्हाला जी काय माहिती सांगितलेली असेल तर फक्त एका दुसऱ्या यूट्यूबवरती सांगितली असेल, नाही तर मग पूर्ण माहिती मिळणं तुम्हाला शक्य नाही आहे. म्हणजे क्षेत्रफळाच्या बाबतीत मी सांगतोय तुम्हाला. ठीक आहे, बघून घ्या. आज देखील आमचा देखील असाच असा शेतीचा एरिया आहे, पण ज्यावेळेस तुम्ही जवळजवळ जाता आणि जसं असं सर्च कराल तर हे जे पाच सात ठिपके आहेत तर हे तुमचे डोळे उघडणारे असतील. जसे व्हिडिओची सुरुवात केली ते जेवशी बऱ्याच जणांची शेतंसुद्धा नसतील, अशा कित्येक बऱ्याच जणांचं मिळून हे सगळं आहे. काय नाही, हॅशटॅग सांगितला, टाकला, मी वरती टाईप केलं. आपलं कुठलंही काम झाकून नसतं, डंके की चोट पर असतं, वाजवून खणखणीत असतं.
सगळं तुम्हाला दाखवतोय, कोण आहेत एजंट, काय तिथं फोन लावा, स्क्वेअर मीटरचा काय भाव आहे, कसं आहे, काय नाही, सगळं बघून घ्या. म्हणजे माझं काम थोडं सोपं होईल. मला काय आहे, मला त्यात इंटरेस्ट नसतो काय भाव आहे काय नाही. ज्याचा माल आहे त्याने पाठपुरावा करायचा असतो, कुठला बाजार कडक आहे. ओके, लगेच लगोलग अजून टाकत आहे. आत्ता Reliance Met City R E L I A N C E M E T C I T Y search करा आणि तुम्हाला समोर दिसल. वेगवेगळे ॲप आहेत, कुठं यूट्यूबला माहिती मिळाली नाही मिळाली तरी क्षेत्रफळ काढायचा प्रयत्न करा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आणि महाराष्ट्रामध्ये कुठं हालचाली चालू आहेत किंवा भविष्यामध्ये होऊ शकतात याबद्दल देखील सांगा. एक थोडी क्लू देतोय तुम्हाला, थोडीशी पुसटशी लांबूनच. हे बहुतेक सर्च करून पाहण्यापेक्षा प्रत्यक्ष दाखवतो. आत्ता कुठलं पूल झालं मध्ये, हां न्यू मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट का काय बघून घ्या ते. कुठे आहे उळवे गावठाण उळवे. तर हे आहे मुंबईचं नवीन विमानतळ. आता इथं आणखीन संबंधित उद्योग समूह एक ड्रीम सिटी बनवत आहे आणि आज आपण तुम्हाला आवाहन करतोय जे काही एक्सप्रेसवे आहेत महाराष्ट्रात येऊ घातलेले, तर कुठल्या भागात आणखीन सदरील उद्योग समूहाचा किंवा आणखीन कुठल्याही इतर उद्योग समूहाचा एक्सपान्शन किंवा विस्तार म्हणा होण्याच्या शक्यता आहेत. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, कोणाला जर माहितीस्तव पाठवायचा असेल तर शेअर करा आणि आपला अभिप्राय किंवा जे काही शंका कुशंका आहेत ते कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. तसेच सदरील अभिप्राय आपल्या WhatsApp number nine three zero seven six one double six three झिरोवरती देखील पाठवायला विसरू नका. भारताची लोकसंख्या जगाच्या जवळजवळ वीस टक्के आहे. हा भारताचा वेस्टर्न पॉईंट आहे स्वस्तात वाहतुकीचा, समुद्राला लागून. आता ह्या भागात भारत कुठपर्यंत आहे बघूयात. तर इकडं तर समुद्रकिनारा नाही आहे, पण दुसऱ्या देशातून जवळ केला जाऊ शकतो. पण हा आपला पूर्व समुद्रकिनारा आहे आणि हा पूर्ण आग्नेय, हा दक्षिण आणि हा नैऋत्य. तर लोकसंख्येच्या घनतेच्या मानाने ह्या भागातली लोकसंख्या जे काही आत्ता अवेलेबल आहे असं जमिनीचं किंवा भूभाग भागाचं क्षेत्रफळ आणि भविष्यातल्या वेगातील आयात करण्यात येणाऱ्या सुखवस्तू आणि निर्यात केलं जाणाऱ्या गोष्टी. तर या आशयाने आता पुढचा प्रवास.
तुम्ही म्हणताल महाराष्ट्रापुरतंच का? तसं काय नाही, मराठीमध्ये बोलतोय, ज्याला जे काही कन्व्हर्जन कळालं त्याने आता जे दोन टोकं दाखवलेत समजा इकडचं हे इथून इथपर्यंत, इथून इकडं ह्याच्यापर्यंत. तुम्ही म्हणताल मग इथं ठीक आहे ना, कुठलंही दाखवा, पण विशेष करून जलवाहतूक स्वस्त असती त्या आशयाने समजून घ्या. गुजरात, महाराष्ट्र, छत्तीसगड, ओडिसा, आंध्रा, तेलंगणा, कर्नाटक, तामिळनाडू, गोवा आणि केरला, पॉंडिचेरी, दादरा नगर हवेली बघून घ्या. म्हणजे फक्त हे आता नवीन एक भौगोलिक परिस्थिती मी तुमच्यासमोर आणली या आशयाने कमेंटमध्ये लिहा. तुम्हाला आवडलं नाही काही जरी वाटलं, सकारात्मक वाटू द्या, नकारात्मक वाटू द्या, तुम्हाला वाटतंय हे मला काहीतरी हे पहिल्यांदा मला कळू द्या. जहाजातून जगभर निर्यात किंवा आयात या आशयाने कसं काय ध्येयधोरण असणार, कुठला उद्योग समूह कुठं गुंतवणूक करणार, ह्याच्याबद्दल जर तुम्हाला काय माहिती असेल तर नक्की कळवा किंवा चॅनलचं बेल आयकॉन नक्की प्रेस करायला विसरू नका. वेळात वेळ काढून आवर्जून मी अपडेट देत राहील. पहिल्या काळात रोटी कपडा मकान, त्यानंतर बिजली पाणी सडक, सध्या शिक्षण आरोग्य रोजगार आणि माझ्या अनुषंगाने सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सत्य माहिती. ह्या दहा आशयांवरती आपण पुढं जाऊयात.